मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी आज बनवलेली आहे कोबीची भाजी. पहा अशा प्रकारे. तर नंतर मग म्हटलं चला आता भाजी बनवून झाली या, मग मी जेवण वाढून घेतलं मला आणि मग मी जेवण करून घेतलं. कोबीची भाजी, चपाती अशा प्रकारे मस्तपैकी जेवण करून घेतलं. तुम्ही पण या जेवायला कधीतरी. आणि मग खूप सारे भांडे पडले होते, तर म्हटलं चला आता भांडे घासूया. तर मला कमेंट येतात माझ्या फ्रेंडच्या की भांडे कॉल वगैरे आला तर भांडे घासून घे म्हणून. पण काय आता भांडे पण घासावंच लागतात ना. आणि मग संध्याकाळचा टाईम झाला होता, तर खूपच थंडी वाजत होती. म्हटलं मग हातपाय तोंड धुतले होते, फ्रेश झालते. म्हटलं चला आता चहा पिऊया. मग मग मी मस्तपैकी स्पेशली चहा बनवला माझ्यासाठी. आणि नंतर मग मी खिचडी भात लावला, डाळ भात केला आज. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर सगळ्यांनी पहा आणि खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.